पुणे कोंढवा, 15 कोटीचे कर्ज मंजूर करून देण्याच्या नावाखाली घातला गंडा. पुण्यातील व्यावसायिक जयेश नटवरलाल शहा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल. पुणे हैदराबाद येथील बांधकाम व्यावसायिक कंपनीला 15 कोटी रुपयाचे कर्ज मंजूर करून देतो असे सांगून प्रोसेसिंगच्या नावाखाली 8,48,000 रुपये घेऊन कंपनीची फसवणूक केल्याप्रकरणी पुण्यातील व्यावसायिकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्रकाश बाबू गुरुनाथराव आश्रित, वय वर्ष 65, राहणार हैदराबाद यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी दत्तकृपा कॉर्पोरेशनचे जयेश नटवरलाल शहा, राहणार लुल्लानगर कोंढवा यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार 2023 दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी फिर्याद दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची हैदराबाद येथे RD Estate and Project Private Limited company आहे. त्यात फिर्यादी व्यावसायिक व्यवस्थापकीय संचालक आहेत. त्यांची म्हैसूर, बेंगलूर, हैदराबाद, चेन्नई या ठिकाणी कंस्ट्रक्शनचे काम करत आहेत. चेन्नई येथील कामावरती कंपनीला 15 कोटी रुपयाची गरज होती. त्यासाठी कर्ज घ्यायचे होते. त्यांच्या एका मित्राने सांगितले की त्यांच्या ओळखीचा जयेश नटवरलाल शहा यांची दत्तकृपा कॉर्पोरेशन ही फायनान्स कन्सल्टंट कंपनी पुण्यातील लुल्लानगर येथे आहे. त्यांच्याकडे NRI funds आहेत, ते तुम्हाला लोन करून देतील असे सांगितले. त्यानुसार मे 2023मध्ये ते जयेश शहा व अनिल कुमार हे दोघे त्यांच्या मद्रास अण्णानगर येथील प्रकल्पाच्या ठिकाणी येणार असल्याचे कळवले. अनिल कुमार व जयेश शहा यांची विमानाची तिकिटे काढून दिली. त्या ठिकाणी येण्याकरिता लागणारी प्रोसेसिंग फी म्हणून 48,000 रुपये जयेश शहा यांच्या दत्तकृपा कॉर्पोरेशनवर पाठवली. शहा यांचे प्रकल्पाला भेट देऊन working capital against mortgage loan मिळेल, तसेच संपूर्ण लोनचा 1% कमिशन द्यावे लागेल असे पत्रामध्ये नमूद केले होते. ते मान्य असल्याचे फिर्याद्यांनी लोनची प्रक्रिया चालू ठेवण्यास सांगितले. त्यांना दत्तकृपा कॉर्पोरेशनच्या अकाउंटवर वेळोवेळी 2 लाख रुपये असे 8 लाख रुपये पाठवून झाले. त्यानंतरही लोनची प्रोसेस का होत नव्हती? तेव्हा फिर्यादी यांनी स्वतः पुण्यात जयेश शहा यांच्या कार्यालयात आले. त्यांना लोनची प्रोसेस होत नसेल तर आमची दिलेली रक्कम परत करा असे सांगितले. त्यांनी लोन मंजूर करून दिले नाही, तसेच घेतलेले पैसेही परत न केल्याने त्यांनी शेवटी पोलिसांच्याकडे फिर्याद दाखल केली. पोलीस उपनिरीक्षक किशन राठोड तपास करीत आहेत.